अस्वलांचा थेट महादेव मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश, घटना सीसीटीव्हीत कैद. बुलढाणा जिल्ह्यातील डोंगरशेवली आणि डोंगर खंडाळा ही गाव ज्ञानगंगा अभयारण्याच्या परिसराला लागूनच आहेत. गावात अनेकदा पाणी पिण्यासाठी जंगली श्वापद ये जा करत असतात. मात्र आता तर हद्दच झाली. एक मादा अस्वल आणि तिची तीन पिल्ले थेट डोंगरशेवली येथील सोमनाथ महाराज संस्थाच्या मंदिरात चक्क प्रसाद खाण्यासाठी आल्याचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला आहे. काल रात्री 9 वाजेच्या सुमारास ही अस्वल मंदिर परिसरात भटकत होती. पिण्यासाठी मुबलक पाणी आणि खाण्यासाठी प्रसाद असल्या कारणाने या ठिकाणी ती आली असावी असा ग्रामस्थांचा अंदाज आहे. परंतु या मंदिरावर भक्ताची बरीच रेलचेल असते, अर्थातच वर्दळ असते आणि अशा वर्दळीच्या ठिकाणी जंगली प्राणी आणि त्यातही अस्वल आले असल्या कारणाने सध्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे वनविभागाने याकडे तात्काळ लक्ष द्यावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Dongarshevali, Chikhli, Buldhana.